माझे नाव मेघना बंडोपंत टेकमाळे. मी आता चौथीत शिकते. शाळा असते दिवा, शिक्षक त्यातील वात. शाळा असते दिवा, शिक्षक त्यातील वात. स्वतः जळतात पण ज्ञानाचा प्रकाश देतात. स्वतः जळतात पण ज्ञानाचा प्रकाश देतात. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा दुधावस्ती जत आहे. माझी शाळा माझ्यासाठी एक आदर्श शाळा आहे. माझी शाळा माझ्या घराच्या अगदी जवळ आहे, त्यामुळे मी रोज चालतच शाळेत जाते. नमस्कार माझ्या या ज्ञान मंदिरा, नमस्कार माझ्या या ज्ञान मंदिरा. सत्यम शिवम सुंदरा, सत्यम शिवम सुंदरा. माझ्या सर्वात आवडीचे स्थान म्हणजे माझी शाळा. माझी शाळा हे ज्ञानाचे मंदिर आहे, ज्ञानाचे मंदिर आहे. आम्ही सर्व मुले दररोज शाळेत आनंदाने जातो. माझ्या शाळेत प्रत्येक मुलाला घडविण्यात आई बाबांचा जेवढा वाटा असतो तितकाच वाटा शाळेचाही असतो. माझ्या शाळेत इयत्ता पहिली ते चौथी पर्यंतचे शिक्षण होते. माझी शाळा खूप सुंदर आहे. माझ्या शाळेचा परिसर नेहमी स्वच्छ व नीटनेटके असतो. माझ्या शाळेत पिण्यासाठी फिल्टरचे पाणी आहे. माझ्या शाळेत समोर व सभोवताली हिरवीगार झाडे आहेत. त्या झाडांमुळे ते शाळेचे वातावरण प्रसन्न व आनंदाचे राहते. ही शाळेतील झाडे आम्ही प्रत्येक विद्यार्थ्यांनी वाटून घेतलेली आहे. आमच्या सर्व झाडांची आम्ही प्रत्येक जण काळजी घेतो. मज मज मनापासून मज मनापासून शाळा ही आवडते, मज मनापासून शाळा ही आवडते, मज मनापासून शाळा. लाविते लळा जसा माऊली बाळा, लाविते लळा जसा माऊली बाळा. या ओळीप्रमाणे जी माझी शाळा हे मुलांना भरभरून देते व आईच्या वेळाप्रमाणे लळा लावते. त्यामुळे आम्ही सर्वजण शाळेत खूप रमतो. माझ्या शाळेत माझे मित्र मैत्रीण भेटतात. मला त्यांच्यासोबत खेळायला, अभ्यास करायला व कधी कधी भांडायला खूप आवडते. असे म्हणतात की मुले ही राष्ट्राची खरी संपत्ती आहे. त्या मुलांना घडविण्याचे काम हे शाळा करत असते. माझ्या शाळेत शिक्षक ते आम्हाला खूप चांगल्या पद्धतीने शिकवतात. ते शिकवताना विविध शैक्षणिक साधनांचा उपयोग करतात, तसेच मोबाईल व लॅपटॉप देखील उपयोग करतात. माझ्या शाळेतील शिक्षक हे खूप शिस्तप्रिय आहेत, त्यामुळे आम्हा सर्वजणांना खूप चांगले वळण लागलेले आहे. फळा फळांचा मळा पाहिजे, आनंदाचा सोहळा पाहिजे. फळा फळांचा मळा पाहिजे, आनंदाचा सोहळा पाहिजे. गावात एक वेळेस देऊळ नसेल तर चालेल, पण एक आदर्श शाळा पाहिजे, एक आदर्श शाळा.
आपल्या सर्वांच्या जीवनात शाळेला खूपच महत्व असते. माझ्या शाळेच्या भिंती अतिशय बोलक्या आहेत. त्या भिंतीवर विविध चित्रे, डिजिटल बोर्ड यांच्या माध्यमातून अभ्यास दिलेला आहे अभ्यास दिलेला आहे. माझ्या शाळेत दोन वर्ग खोल्या व एक कार्यालय आहे. माझ्या शाळेत अतिशय पोषक आहार असा मिळतो. आमच्या शाळेने अनेकांच्या भविष्य उज्ज्वल केलेले आहे. मला तरी असे वाटते की आपण शाळेत आनंदी गेलो की आपले भविष्यही सहज व सोपे जाते. त्यामुळे आपण दररोज शाळेत गेले पाहिजे, दररोज दिलेला अभ्यास केला पाहिजे. शेवटी मी शेवटी मी माझ्या शाळेविषयी इतकेच म्हणेन, पाटी पुस्तक दप्तर आहे शाळा माझी सुंदरा, पाटी पुस्तक दप्तर आहे शाळा माझी सुंदरा, मानवतेच्या संस्काराचा शिक्षणातून जागर आहे, मानवतेच्या संस्काराचा शिक्षणातून जागर आहे. धन्यवाद.